प्रशासन सज्ज नदीकाठच्या ग्रामस्थांनी सतर्क राहावे आमदार राजेंद्र पाटील सूचना गेल्या काही दिवसापासून धरण क्षेत्राबरोबर शिरोळ तालुक्यात जोरदार पाऊस पडत आहे त्यामुळे शिरोळ तालुक्यातील पंचंगा कृष्णा दुधगंगा आणि वारणा या नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होत असून नदीकाठच्या ग्रामस्थांनी कोणतीही भीती न बाळगता सतर्क राहावे महापुराच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यातील आपत्ती यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली असल्याची माहिती आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिली शिरो तालुक्यातील नद्यांच्या पात्रात होणारी वाढ व संभाव्य परिस्थितीची पाहणी करण्यासाठी आमदार आमदार राजेंद्र पाटील यांनी भागात देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली यावेळी बोलताना राजेंद्रावकर पुढे म्हणाले हवामान विभागाने धरण क्षेत्राबरोबरच कोल्हापूर जिल्ह्याला जोरदार पावसाचा इशारा दिला गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे त्यामुळे नदीकाठच्या ग्रामस्थांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या संपर्कात राहावे स्थानिक प्रशासनाबरोबरच तालुका प्रशासनातील सर्वच अधिकारी कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन ज्या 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 सूचना दिलेल्या आहेत प्रवण भागातील ग्रामस्थांनीही प्रशासनाला सहकार्य करून त्यांच्या सूचनांचे पालन करावं असं आवाहन करून ते म्हणाले महापुरा संदर्भात महाराष्ट्र शासन कर्नाटकशी समन्वय साधत असून अलमट्टी धरणावर महाराष्ट्र शासनाचा एक अधिकारी नियुक्त करण्यात आला आहे त्याचबरोबर धरणातून होणाऱ्या विसर्गाकडे महाराष्ट्र विभाग लक्ष असून कोणत्याही परिस्थितीत श्रो तालुक्याला महापुराचा धोका होणार नाही याची परिपूर्ण काळजी महाराष्ट्र शासन घेत असल्याचंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं महानकरी न्यूज साठी अमर नलवडे जयसिंगपूर ताज्या बातम्यांसाठी महानकारेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा